नमस्कार मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मी कल्याणी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की मिरची लागवड कोणत्या महिन्यात आणि कशा पद्धतीने करावी जेणेकरून आपली मिरची ही चांगल्या क्वालिटीची निघेल. हे संपूर्ण माहिती मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तसेच मिरचीला आपण खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला हवं हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार तर नक्कीच या व्हिडिओमधून मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादनाचं रहस्य नक्कीच घेऊन जाणार. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतो. तसेच मित्रांनो, तुम्हाला माझ्या चॅनलवर प्रत्येक पिकाविषयी अपडेट व्हिडिओद्वारे मिळत राहील. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, कारण इतर शेतकऱ्यांना देखील या पद्धतीने चांगल्या प्रकारे फायदा होईल. तर मित्रांनो, मिरचीची लागवड करत असताना कशा पद्धतीने बेड असावेत, बेडमध्ये आपण कशा पद्धतीने खत मिसळले पाहिजे, संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, मिरची हे पीक म्हटलं म्हणजे ते 8 ते 4 दिवसात आपल्याला चांगल्या प्रकारे नफा आणि पैसे मिळवून देणारे पीक आहे. त्यासाठी मिरची ही 10 गुंठे का असेना प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजेच लागवड केली पाहिजे. मिरची प्रत्येक शेतकऱ्याने हे पीक म्हणजे नक्कीच घेतलं पाहिजे, नफा देऊन जाणारं पीक आहे. तर मित्रांनो, मिरचीचे पीक असे आहे की आपल्याला हिरव्या मिरचीचे म्हणजे चांगल्या प्रकारे नफा म्हणजेच चांगल्या प्रकारे जर पैसे नाही मिळाले मार्केटला, चांगल्या प्रकारे जर रेट नाही मिळाले तर आपण ती मिरची म्हणजेच हिरवी मिरची जर आपण चांगल्या प्रकारे नफा न मिळाल्यामुळे जर विकू शकलो नाही तर आपण वाळवून लाल मिरची देखील विकू शकतो. तर लाल मिरचीला देखील आपल्याला चांगल्या प्रकारे भाव मिळतो. मिरचीचे बऱ्याच व्हरायटी आहेत. तर मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची जर मिरची आपण निवड केली, मिरची आपण वाळवून देखील म्हणजे मार्केटला देऊ शकतो, चांगल्या प्रकारे पैसे घेऊ शकतो. आपण जर मिरचीचे जर पीक घेतले तर आपला नवीन जो दैनंदिन असणारा खर्च आहे तो आरामात निघतो. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यांना कोणालाही मिरची लागवड करायची असेल त्यांनी पावसाळ्यात चुकूनही मिरची लागवड करू नये, कारण पावसाळ्यात ज्यांच्या क्षेत्रात पाणी नसते ते देखील पावसाच्या पाण्याने मिरची लागवड करतात. त्यावेळेस मार्केटमध्ये मिरचीचे म्हणजेच खूप मोठ्या प्रमाणात ढेसळ असते भावाला. तर चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये भावाला म्हणजे खूप चांगल्या प्रकारे ढेसळ असल्यामुळे मार्केटला म्हणजे चांगल्या प्रकारे रेट आपल्याला मिळत नाही. तर पावसाळ्यात मित्रांनो चुकूनही मिरची लागवड करू नये असं तरी म्हणजे माझं मत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर मिरची पिकाची लागवड करायची असेल तर मिरचीचं चांगल्या प्रकारचं उत्पादन आणि चांगल्या प्रकारचा नफा जर मिरची पिकामध्ये जर म्हणजे मिळवायचा असेल तर जानेवारी महिन्यामध्ये मिरची लागवड करा.
तर उन्हाळ्यात चांगल्या प्रकारे नफा देऊन जाणारे पीक म्हणजेच मिरची. तसेच मित्रांनो, मिरची पिकाची लागवड हे योग्य तापमानात झाली पाहिजे. तसेच मित्रांनो, मिरची लागवड करत असताना कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत आपण मिरची लागवड करायला हवी. जास्त भर उन्हात जर आपण मिरची लागवड करायला जर गेलो तर त्यावेळेस जमिनीमध्ये उन्हाचं म्हणजे टेम्परेचर जास्त असते, जमीन तापलेली असते आणि वरून देखील म्हणजेच खूप मोठ्या प्रमाणात उन्हाचं तापमान असते आणि मिरचीचे रोप हे खूप नाजूक असते. मिरचीचे रोप नाजूक असल्यामुळे त्यावेळेस जमिनीमध्ये मिरची चांगल्या प्रकारे म्हणजे जे रोप आहे ते चांगल्या प्रकारे डेव्हलप होत नाही, चांगल्या प्रकारे ते रोप लागत नाही. मिरचीचे शेंडे जे असतात ते वाढायला सुरुवात होते. मित्रांनो, मिरचीची लागवड आपण योग्य वेळी केली तर टेम्परेचर कमी असताना तर आपल्याला मिरचीचा प्लॉट लवकरात लवकर डेव्हलप व्हायला सुरुवात होते, त्यात आपले नुकसान देखील होत नाही. तर मित्रांनो, मिरची लागवडीसाठी योग्य कालावधी आहे तो म्हणजे जानेवारी शेवटचा आठवडा. तर जानेवारीचा शेवटचा आठवडा हा अशा पद्धतीचा आठवडा आहे, 30 जानेवारी शेवटच्या आठवड्यात थंडीचं म्हणजे जी काही लहर असते ती कमी होते आणि उन्हाचा पारा देखील म्हणजे जास्त प्रमाणात नसतो, म्हणजे उन्हाला त्यावेळेस सुरुवात होते. तर मिरची लागवडीसाठी जानेवारी शेवटचा आठवडा हा योग्य आणि चांगला प्रकारचा कालावधी आहे. कारण मित्रांनो, आपण जर भर उन्हात रोपाची जर लागवड मल्चिंगवर करत असतो तर खाली जमिनीमध्ये टेम्परेचर अधिक असते, जमीन तापलेली असते आणि वरून देखील उन्हाचं टेम्परेचर असते आणि मल्चिंगमध्ये बाष्प निर्माण होते आणि बाष्प निर्माण होऊन त्याच्यात एक गरम वाफ निर्माण होऊन त्या गरम वाफेमुळे जे मिरचीचे रोप असतात ते कोमेजून जाण्याची म्हणजे जास्तीत जास्त शक्यता असते. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जानेवारी शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मिरची पिकाची लागवड करणे खूप उत्तम आहे. तर मित्रांनो, या योग्य कालावधीत जर तुम्ही मिरची पिकाची लागवड करत असणार तर संपूर्ण उन्हाळा तुम्हाला मिरची पीक चांगल्या प्रकारे नफा आणि चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देखील देऊन जाईल. आणि या कालावधीत लागवड केलेली मिरची भर उन्हात म्हणजे चांगल्या प्रकारे उत्पादन निघते, त्या आपल्याला त्यावेळेस भर उन्हात आपल्याला चांगल्या प्रकारे बाजारभाव देखील मिळतात. आणि आपण जर मार्चमध्ये मिरची पिकाची लागवड केली तर त्यामुळे झाडाची वाढ ही चांगल्या प्रकारे होत नाही. तर मित्रांनो, मिरचीच्या झाडाला जर अधिक फुटवे आले, अधिक म्हणजेच फळफांद्या आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देखील म्हणजे वाढ होते. तर मित्रांनो, त्यासाठी योग्य कालावधीत जी मिरचीची लागवड आहे ती करणे खूप म्हणजे महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर मिळवायचं असेल आणि मिरची पण म्हणजे जास्त फुटवे मिळवायचे असतील तर तुम्ही मिरची लागवडीचा योग्य कालावधी तर म्हणजे मी सांगितलंच आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय तो म्हणजेच खत. तर आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया करून खत बनवायचं आहे आणि ते शेणखत आपल्याला मिरची पिकाला ओल असताना द्यायचं आहे. तसेच मित्रांनो, जे काही बेड असतील, काही पहिल्यांदा आपल्याला ओल्या शेतात शेणखत देऊन मग बेड मारायचे आहेत. जर मित्रांनो तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत जर तुम्ही मिरची पिकाला जर दिलं तर नक्कीच तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल. तसंच मित्रांनो, मिरची लागवडीचा आधी म्हणजेच ज्यावेळेस आपण शेत व्यवस्थित तयार करतो, म्हणजे शेतीची व्यवस्थित मशागत करतो, त्यावेळेस आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 5 ते 6 बॅग म्हणजे फेकून द्यायचं आहे पावडर फॉर्ममध्ये. तसंच मित्रांनो, जास्तीत जास्त फुटवे, जास्तीत जास्त फुलसंख्या आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी अंतर देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने अंतर घेऊन मिरची पिकाचे नियोजन करू शकता. त्यासाठी मित्रांनो तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप डाउनलोड करा. लाखो शेतकरी या ॲपचा फायदा घेत आहे, फॉलो करत आहे, तर तुम्ही देखील मिरची पिकाची संपूर्ण माहिती ॲपमधून घेऊ शकता. तसेच सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे बरेच शेतकरी मल्चिंगवर पिकाची लागवड करतात आणि मल्चिंगवर जर आपण लागवड केली तर टेम्परेचरमुळे त्या मल्चिंगच्या आत बाष्प तयार होतो. बाष्प तयार झाल्यानंतर म्हणजे ते एक गरम वाफ तयार होते आणि गरम वाफमुळे जास्तीत जास्त म्हणजेच बुरशी निर्माण होण्याची म्हणजे संभावना असते. त्यासाठी बुरशीमुळे बरेच जणांचे मिरची पीक जे असते म्हणजेच कोमेजून जातात, त्याला आपण मर देखील म्हणतो. तर बरेच पिकाच्या झाड म्हणजे त्या मरतात आणि त्याच्यासाठी बुरशीचा प्रादुर्भाव वाढू नये किंवा मिरची पिकाला मुळ्यांना बुरशी लागू नये त्यासाठी आपल्याला लागवड करते वेळेस एकरी 4 किलो ट्रायकोडर्मा हे मातीमध्ये किंवा शेणखतामध्ये मिक्स करून संपूर्ण शेतात फेकून द्यायचं आहे. नाहीतर आपल्याला साप किंवा रोको याचं योग्य प्रमाणात पाणी करून मिरचीच्या जे काही मुळा असतात त्या मुळा त्याच्यात बुडवून आपल्याला लागवड करायची आहे, जेणेकरून आपल्या मिरची पिकाला बुरशी लागणार नाही आणि मग रोग येणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर जानेवारी शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात जर मिरची पिकाची जर लागवड केली तर तुम्हाला भर उन्हाळ्यामध्ये मिरची पिकामध्ये चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तर मिळेलच अमृत पॅटर्न पद्धतीने, पण तुम्हाला चांगल्या प्रकारे नफा देखील मार्केटला मिळेल. तर नक्की ट्राय करून बघा, नक्की म्हणजे अर्धा एकर किंवा 1 एकर मिरची पिकाची लागवड नक्की करून बघा. तसेच मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बियाणं कोणतंही म्हणजे निवड करू शकता, कोणतीही व्हरायटी निवड करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमृत पॅटर्न पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला चांगला चांगला म्हणजे फायदा होईल. तसेच मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की मिरची लागवड करताना बारीक मिरची लागवड करायची की जाड मिरची लागवड करायची. तर मित्रांनो, तुम्हाला जर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे भाव किंवा रेट मिळवायचा असेल तर तुम्ही जाड स्वरूपाची मिरची म्हणजे मिरची लागवड न करता तुम्हाला जर जास्तीत जास्त म्हणजे काळपट रंगाची बारीक मिरची येते ती जर तुम्ही लागवड केली तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला मार्केटला चांगल्या प्रकारे भाव हा मिळेल आणि तुमचं नुकसान देखील होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा.